लोकसभा निवडणुकीमुळे देशभरातील वातावरण तापलं आहे. प्रत्येक मतदारसंघाचं स्वतःचं असं वैशिष्ट्य असतं. काही ठिकाणी एखाद्या उमेदवारामुळे तो मतदारसंघ चर्चेत येत असतो. राजस्थानमधील बाडमेरमधील अपक्ष उमेदवार रवींद्र सिंह भाटी यांना मिळत असलेला प्रतिसाद पाहून सध्या त्यांच्याविषयी जोरदार चर्चा होत आहे. अलीकडच्या काळात ज्या प्रकारे पैशांचं महत्त्व वाढलं आहे ते पाहता सरकारी शाळेतील एका शिक्षकाचा मुलगा अल्पावधीत मिळालेल्या लोकप्रियतेमुळे राजस्थानातील मातब्बर नेत्यांना थक्क करेल अशी कल्पना कोणी करू शकेल का? त्यातही विशेष बाब म्हणजे हा उमेदवार अपक्ष आहे. पश्चिम राजस्थानच्या सीमावर्ती भागात वाळवंटाचं साम्राज्य आहे. तिथं फारशा अपेक्षा, आकांक्षा बाळगल्या जात नाहीत. अशा भागात एका नावाची जोरदार चर्चा होत आहे. ते नाव म्हणजे रवींद्र सिंह भाटी. राजस्थानातील बाडमेर भागातील रवींद्र सिंह भाटी यांनी सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. फक्त बाडमेरच नाही तर गुजरातमधील सुरत, महाराष्ट्रातील पुण्यापर्यंत या तरुण उमेदवाराची चर्चा होत आहे. काही दिवसांपूर्वी गुजरात आणि महाराष्ट्रात स्थलांतरित झालेल्या राजस्थानी मतदारांशी संपर्क साधण्यासाठी या दोन्ही राज्यातील अनेक शहरात भाटी गेले होते. तसं तर बाडमेर लोकसभा मतदारसंघात तीन प्रमुख उमेदवार आहेत. ते म्हणजे भाजपचे केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण राज्यमंत्री कैलास चौधरी, काँग्रेसचे उमेदाराम आणि तिसरे रवींद्र भाटी. यात उमेदाराम विधानसभा निवडणुकीत राजस्थान लोकतांत्रिक पार्टीच्या तिकिटावर काँग्रेसच्या हरीश चौधरी यांच्याकडून नऊशे दहा मतांनी पराभूत झाले होते. तर रवींद्र भाटी अपक्ष उमेदवार आहेत. लोकसभा निवडणुकीआधीच उमेदराम आर एल पी मधून काँग्रेसमध्ये आले आहेत. मात्र भाटी यांनी मतदारसंघात जी वातावरण निर्मिती केली आहे तशी इतर कोणत्याही उमेदवाराला निर्माण करता आलेली नाही. भाटी यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून जे वातावरण निर्माण केलं हे त्यामुळे प्रत्येकालाच ते आवडू लागले आहेत. काँग्रेसचे उमेदवार आलेले उमेदराम यांच्या समर्थकांनी ते एक्सवर ट्रेंडमध्ये यावेत यासाठी अनेकदा प्रयत्न केले आहेत. मात्र त्यांना यश मिळालेलं नाही. या लोकसभा मतदारसंघातील आठ विधानसभा जागांपैकी पाच जागा भाजपकडे आहेत, तर एक काँग्रेस आणि दोन अपक्ष आहेत. काही दिवसांपूर्वीपर्यंत भाटींसह दोन्ही अपक्ष भाजपच्या गोटात होते. विधानसभा निवडणुकीच्या आधी भाटी या अटीवर भाजपमध्ये आले होते की त्यांना शिव मतदारसंघातून पक्षाचं तिकीट दिलं जाईल. मात्र स्वरूपसिंह खारा यांना तिकीट देण्यात आलं. त्यामुळे भाटी यांनी देखील अर्ज भरला. ते भाजपसोबत नव्हते आणि जोरदार निवडणूक लढवून निवडून आले. जिंकल्यानंतर राजकीयदृष्ट्या भाटी शांत राहिले. मात्र त्यांच्या मवाळ भूमिकेचं आकलन भाजपच्या नेत्यांना झालं नाही. किंबहुना मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी त्यांची एक प्रदीर्घ भेट घेतली. यानंतर भाटी यांना आशा होती की भाजप एकतर त्यांना बाडमेरमधून तिकीट देईल किंवा या भागात त्यांना अशी जबाबदारी देईल ज्यामुळे त्यांचं राजकीय वजन आणि सन्मान वाढेल. मात्र असं काहीच झालं नाही. त्यामुळे नामांकनाआधी भाटी लोकांमध्ये गेले आणि समर्थकांमध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं भूमिका मांडली त्यामुळे ते राजकीय स्टार बनले. बाडमेर जिल्हा कितीही वाळवंटी आणि वाळूमय असला तरी हा भाग राजस्थान आणि देशाच्या राजकारणावर प्रभाव टाकत आला आहे.
एकोणीसशे सदुसष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुकीत इथून काँग्रेसच्या तिकिटावर जिंकलेले अमृत नाहटा यांनी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये किस्सा कुर्सी का हा चित्रपट बनवल्यानंतर वाद निर्माण झाला होता. आणीबाणीच्या काळात या चित्रपटाची प्रिंट सेन्सॉर बोर्डातून आणून जाळण्यात देखील आली होती. एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुकीत नाहटा यांनी राजस्थानातील बडे राजकारणी भैरोसिंह शेखावत यांचा बाडमेर मतदारसंघात पंचावन्न हजार पाचशे त्र्याहत्तर मतांनी पराभव केला होता. स्थानिक पातळीवर जातीपातीचा प्रभाव असताना देखील शेखावत यांचा पराभव झाल्यामुळं त्यांची खूप चर्चा झाली होती. अशा परिस्थितीत रवींद्र भाटी नवीन बदल घडवून आणणार का, की त्यांना संसदेपर्यंत पोहोचण्यासाठी अजून बरीच वाट पाहावी लागणार, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.